ओम शांती. आठ एप्रिल एकोणावीसशे ब्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे लौकिक अलौकिक संबंधाचा त्याग. आज बाप दादा आपल्या महादानी वरदानी विशेष आत्म्यांना पाहत आहेत. महादानी वरदानी बनण्याचा आधार आहे महात्यागी. महादानी म्हणजे मिळालेले खजाने बिना स्वार्थाने सगळ्यांना देणारे, निस्वार्थी. नेहमी गुण, शक्ती आणि ज्ञानाच्या खजान्याने संपन्न आत्मा. नेहमी सर्व आत्म्यांसाठी श्रेष्ठ आणि शुभ भावना आणि सर्वांचे कल्याण हो अशी श्रेष्ठ कामना ठेवणारी नेहमी रुहानी रहमदिल, फराखदिल अशी आत्माच वरदानी आत्मा बनू शकते. यासाठी महात्यागी बनणे गरजेचे आहे. पहिला त्याग आहे देहभानाचा त्याग. दुसरा देहाच्या संबंधाचा त्याग. कारण या कर्मेंद्रिया बरोबर चोवीस तासाचा संबंध आहे. इंद्रियजीत बनणे, अधिकारी आत्मा बनणे. आता तिसरी गोष्ट आहे देहाबरोबर व्यक्तींच्या संबंधाची. यामध्ये लौकिक आणि अलौकिक दोन्ही संबंध येतात. या दोन्ही संबंधात महात्यागी म्हणजे नष्टोमोहा. नष्टोमोहाची निशाणी आहे दोन्ही संबंधात कोणाशीही घृणा नाही की लगाव नाही.
जर कोणाचा द्वेष करत असाल तर त्या आत्म्याचे अवगुण व तुम्हाला न आवडणारे कर्म नेहमी नेहमी बुद्धीला विचलित करतील. इच्छा नसतानाही संकल्पात, बोलताना, स्वप्नात त्याचेच उलट चिंतन चालत राहील. बाबांची आठवण करायला बसले की समोर तीच आत्मा येईल. जसा ज्या व्यक्तीशी लगाव असतो ती आत्मा मनात नसताना आकर्षित करते. तिचे गुण आणि स्नेह बुद्धीला आकर्षित करतात. घृणाचे, द्वेषाचे बीज आहे स्वार्थचे रॉयल रूप पाहिजे. याने हे करायला पाहिजे, हे नाही करायला पाहिजे, हे पाहिजे आत्म्यांशी व्यर्थ संबंध जोडते. द्वेषवाल्या आत्म्याबद्दल व्यर्थ चिंतन असल्यामुळे परदर्शन चक्रधारी बनून जातात. हे व्यर्थ संबंध नष्टोमोहा बनवू देत नाही. दुसरा आहे विनाशी स्नेह आणि प्राप्तीच्या आधारावर अल्पकाळचा सहारा बनल्यामुळे झालेला लगाव. हा संबंधही लौकिक अलौकिक दोन्ही संबंधात बुद्धीला आपल्याकडे आकर्षित करतो. जसे लौकिकमध्ये देहाच्या संबंधियांद्वारे स्नेह मिळतो, सहारा मिळतो, प्राप्ती होते, म्हणून मोह होतो. हा मोह संपवण्यासाठी पुरुषार्थ करता. अलौकिकमध्ये आल्यावरही अल्प काळासाठी मदत करणाऱ्यांचीच आठवण होते, बाबांची आठवण येत नाही. मग स्वतःला बरोबर सिद्ध करण्यासाठी म्हणतात, बाप तर निराकार आहे, आकार आहे, साकारमध्येही कोणी पाहिजे. पण हे विसरून जातात की जर एका बापाशीच सर्व प्राप्तींचा संबंध, सर्व संबंधांचा अनुभव आणि नेहमी सहारेदाता आहे असा अटल विश्वास आहे, निश्चय आहे, तर बापदादा निराकार वा आकार असतानाही स्नेहाच्या बंधनात बांधलेले आहेत. बाबा साकार रूपाची भासना देतात याचा अनुभव होत नाही, कारण ज्ञानाद्वारा माहीत आहे की सर्व संबंध बाबांशी ठेवायचे आहे, पण जीवनात सर्व संबंध बाबांशी ठेवले नाही. म्हणून जेव्हा गरज असते तेव्हा सर्व संबंधाची अनुभूती करू शकत नाही. जर भक्ती मार्गात मीराबाईला साक्षात्कार नाही तर साक्षात अनुभव झाला होता. तुम्ही तर ज्ञानसागरचे डायरेक्ट ज्ञानस्वरूप मुलं आहात. साकार रूपात सर्व प्राप्तीचे आधारमूर्त अशा मुलांना बाबांचा अनुभव नाही होऊ शकत असे कसे होणार? मग सर्वशक्तिवानला सोडून थोडी शक्ती असणाऱ्या आत्म्यांची मदत का घेता? एखाद्या आत्म्याची अल्पकाळाची मदत घेतली तर त्या आत्म्याकडे बुद्धी वळते, कारण कर्मातीत बनण्याच्या बदल्यात कर्माचे बंधन बनते. आत्म्या आत्म्यामध्येच एकाने घेतले, एकाने दिले, हिसाबकिताब बनले. त्यावेळेस वाटेल की आपली प्रगती होत आहे, पण कर्मबंधन खाते जमा झाले.
कर्मबंधनी आत्मा बाबांशी संबंध अनुभव करू शकणार नाही. अशी आत्मा यादच्या विषयात नेहमी कमजोर राहील. ज्ञान ऐकवायला आणि ऐकायला हुशार असेल, पण सर्व्हिस करणारीही असेल, पण विघ्नविनाशक असणार नाही. एखाद्या ठिकाणी नेहमी नेहमी बुद्धी जाणे म्हणजे लगाव आहे, ओझं आहे. हे पण कर्माचे ओझे आहे. ब्राह्मणांची विशेषता आहे महात्यागी. जसा बाप नेहमी सेवाधारी असतानाही सर्वांचा प्यारा आणि सर्वांपासून न्यारा आहे, असेच बाप समान सेवेमध्ये प्यारे आणि बुद्धीने नेहमी बाबांचे प्यारे, सर्वांपासून न्यारे बना. याला म्हणतात बाप समान सेवाधारी. बाप दादा कुमारांना म्हणाले, नेहमी आत्मा भाई भाईची स्मृती ठेवा. या स्मृतीने कुमार जीवन नेहमी निर्विघ्न पुढे जाऊ शकते. स्वतःची सेवा आणि विश्वाची सेवा दोन्हीचा बॅलन्स ठेवा. कितीही प्रेमळ सोबती असला तरी देहधारी सोबती नेहमीसाठी साथ देत नाही आणि हा रुहानी सच्चा सोबती नेहमी साथ देणारा आहे. नेहमी कंबाईंड समजल्याने आणखी संकल्प येणार नाहीत, कारण सर्व शक्तिवान सोबत आहे. जसे सूर्याच्या समोर अंधार राहत नाही, तसेच सर्व शक्तिमानच्या समोर माया राहू शकत नाही. ओम शांती.